मित्रांनो नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी, the Ringan लाईव्हच्या बेधडक चर्चेमध्ये आपलं स्वागत आहे. आज एका अशाच एक गंभीर आणि ज्वलंत प्रश्नावर आपण चर्चा करण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो आहोत. आजचा चर्चेचा विषय आहे रोहित पवारांचे आरोप भाजपाच्या जिव्हारी का आणि दाल मे कुछ काला है. ह्या अत्यंत महत्त्वपूर्ण चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत आहेत the Ringan लाईव्हचे संपादक राजू पाटील सर. स्वागत आहे सर आपलं या चर्चेमध्ये.
धन्यवाद गोपाळ, आपलं आणि आपल्या हजारो प्रेक्षकांचं.
अत्यंत लोकप्रिय झालेला आपला हा बेधडक हा कार्यक्रम आहे आणि या बेधडक चर्चामध्ये धडकेबाज उत्तर देत आपण जे हा लोकप्रिय कार्यक्रम केला आहे त्याबद्दल तुमचं मनस्वी अभिनंदन आहे.
तुमचं सुद्धा स्वागत.
रोहीत पवार यांचे आरोप भाजपच्या किंवा एकंदर विरोधकांच्या जिवारी लागण्यामागचं कारण काय आणि या महत्वाच्या विषय राजकीय आणि सामाजिक विषयावर आज आपण चर्चा तर करणार आहोत. सध्याच्या राजकीय आणि सामाजिक या व्यासपीठावर रोहीत पवार हे आक्रमक चेहरा म्हणून समोर आलेले आहेत. ते जवळपास एक दिवसाआड म्हणा किंवा या आठवड्यातून एकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊन पुराव्यानिशी माध्यमांसमोर येत आहेत आणि अनेक प्रश्न उपस्थित करत आहेत. अशा या रोखठोक चर्चेवर आपण आज त्यांच्या प्रश्नावर चर्चा करणार आहोत. म्हणून आज थेट माझा तुम्हाला प्रश्न आहे की रोहित पवारांनी माध्यमापुढे उपस्थित केलेले प्रश्न खरोखरच आहेत का?
नाही, आता आपण स्पेसिफिक एका विषयावर बोलावं लागेल.
दोन टप्प्यात चर्चा करूया. हो.
गोपाळराव,
हो.
रोहीत पवार हे सातत्याने त्यांचं प्रेस कॉन्फरन्स, ट्विटर, फेसबुक हे चाललेलं असतं, परंतु दादांच्या दुःखद निधनानंतर रोहित पवारांनी दादांचा घात की अपघात या विषयावर जी मोहीम हातात घेतलेली आहे आणि ते अतिशय एकटे लढत आहेत.
हो हो तेच तोच विषय आहे ना.
म्हणजे अजून त्यांच्यासोबत दुसरा नेता कोणी येऊन त्यांना साथ दिल्याचं जर आपल्याला दिसलं नाही. आणि त्यांच्या दोन महत्वाच्या प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतल्या.
एक दिल्लीमध्ये घेतली, एक मुंबईत घेतली.
हा, आणि त्यांचं असं मत आहे की हा अपघात नाही, हा घातपात आहे आणि पायलटच्या मदतीनं केलेला हा घातपात आहे पूर्णपणानं.
हा घातक. हम्म
आणि त्यासाठी ते हजारो पुरावे रोज देत आहेत. आणि ते सगळे आपण जेव्हा त्यांच्या पत्रकार परिषदा पाहतो, त्यांना ऐकतो, तेव्हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला, सामान्य माणसाला रोहित पवारांचे मुद्दे पटतायत की काहीतरी गडबड झालीये, काहीतरी गडबड आहे. विमानाच्या संदर्भातली गडबड, कंपनीच्या संदर्भातली गडबड, विमानाचा दर्जा किंवा उड्डाणाची क्षमता, अधिक भरलेलं तेल, blackbox खराब होणं, या सगळ्या संशयास्पद गोष्टी कशा आहेत?
हम्म
किंवा दारू पिणारा पायलट ज्याला कंपनीनं 2-3 वेळा काढून टाकलं होतं, अशा व्यक्तीला
किंवा विमान मालकाचे संबंध
किंवा विमान मालकाचे काय काळे संबंध किंवा अगदी 10 कोटीच्या विमानासाठी 250 कोटी रुपयाचा उतरलेला विमा, हे सगळे अनेक प्रश्न जे आहेत गोपाळराव, ते हे पूर्णपणे संशयास्पद आहेत.
संबंध, काळे संबंध, विमा.
आणि ते दररोज, म्हणजे दररोज म्हणण्यापेक्षा ते जेव्हा जेव्हा पत्रकार परिषदा घेतात तेव्हा ते अतिशय अभ्यासपूर्ण एक तांत्रिक टीम किंवा टेक्निकल टीम त्यांच्याकडे आहे आणि त्या टीमचा सगळा अभ्यास करून 2-2 4-4 दिवस प्रत्येक मुद्द्यावर घासून ते सगळे मुद्दे उपस्थित करत आहेत. तुमचा प्रश्न आहे की हे रोहित पवारांची पत्रकार परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या जिव्हारी का लागते? या प्रश्नाचं उत्तर किती सोपं आहे, दाल में कुछ काला है. तुमचा संबंध काय येतो? भारतीय जनता पार्टीचा संबंध येतो कुठे? भारतीय जनता पार्टीचे काही नेते, भारतीय जनता पार्टीचे ट्रोलर्स किंवा ती अंधभक्त गँग वगैरे आहेत, हे सातत्यानं रोहित पवारांना ट्रोल करते किंवा त्यांना शिव्या घालते. आपण सगळ्या समाज माध्यमावर सातत्याने बघत आलेलो आहोत. तुमचा संबंध काही नाही ना, तुम्हाला काय एवढं म्हणजे कसं आपल्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, नाक खाजवेल आणि नकटं वरमलं. आपण आपल्या भागात म्हटलं जातं की आपण जर नाक खाजवलं तर विनाकारण ते नकट मला बघून सरळ नाक खाजवायला की काय, म्हणजे अशा पद्धतीच्या आशयाची ही म्हण आहे. तर रोहीत पवार जर या प्रकरणामध्ये लढत असतील तर मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीचं पोट दुखण्याचं काही कारण नाही. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचा किंवा या साजिशमध्ये भारतीय जनता पार्टी आहे का, त्यांचे नेते आहेत का, त्यांचे केंद्रीय नेते आहेत का, हे आहे काय? एवढं तुम्हाला दुःख का होतं? कोण आहात तुम्ही? तुम्हाला रोहित पवारांना ऐकायचं आहे का नाही ऐकायचं सोडून द्या, पण तुम्ही प्रत्येक गोष्ट रोहित पवारांच्या, आपण ते लाईव्ह पत्रकार परिषद चालू होती तेव्हा 60-70% लोक बरोबर आहे रोहित पवारांचं अशा पद्धतीचं त्यांना प्रतिसाद देत होते, तर 25-30% मंडळी ही रोहित पवारांना शिव्या घालत होती. मग आपण हे शिव्या घालणारी मंडळी नेमकी कोण आहे किंवा यांची कुळी कुठे चाललेली आहे हे जेव्हा आपण पाहतो तेव्हा हे भाजपचे लोक आहेत पूर्णपणे किंवा देवेंद्र फडणवीसाचे किंवा नरेंद्र मोदींचे समर्थक आहेत असं आपल्याला वाटतं. आणि मग तुम्ही म्हटल्याप्रमाणे प्रश्न निर्माण होतो की भाई तुम्हाला एवढं दुःख व्हायचं काय कारण आहे, कशासाठी तुम्ही रोहित पवाराला ट्रोल करताय? त्याच्या पाठीशी उभा टाकायचं नाही ना, उभा टाकू नका ना. हा एक तपासाचा भाग आहे. खरं म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्याची ही जास्त जबाबदारी आहे. रोहित पवारांऐवजी सत्तेमधल्या एखाद्या नेत्याने हे करायला पाहिजे होतं गोपाळराव.
म्हणजे भारतीय जनता पार्टीचा नेता जर पुढे येऊन त्यांनी जर ही सगळी शोध मोहीम राबवण्याचा किंवा प्रश्न उपस्थित करण्याचा जर प्रयत्न केला असताना महाराष्ट्राने सल्यूट केला असता भारतीय जनता पार्टीला, किंवा एकनाथ शिंदेच्या लोकांनी केला असता तर सल्यूट केला असता एकनाथ शिंदेना, किंवा हे राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे जो दोन नेते आहेत प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे, ह्या तुमची जबाबदारी होती ना, तुम्ही का नाही केलं हे?
सुनील तटकरे,
का शोध घेण्याचा प्रयत्न करत नाही, का प्रश्न उपस्थित करत नाहीत? प्रफुल्ल पटेल या विषयावर रोहित पवाराला तुम्ही टांग मारता, बोलता की हा स्वतःच्या स्वार्थ, त्याचा काय स्वार्थ आहे रोहित पवाराचा? मुख्यमंत्री होणार आहे का उपमुख्यमंत्री करणार आहेत त्याला devendrafadanvis, का राज्याच्या मंत्रिमंडळात जाणार आहे तो? काय त्याचा स्वार्थ काय आहे? तो लढतोय, मजबूतीने लढतोय, ताकदीने लढतोय. त्याच्या ताकदीचं लढण्याचं, तो उपस्थित करत असलेल्या प्रश्नांचं कौतुक करण्यापेक्षा, म्हणजे बघा रोहीत पवार जे जे प्रश्न उपस्थित करतायत अगदी लाईव्ह त्यांचं सगळं असतं, प्रत्येक गोष्ट ते दाखवतात, त्यामधली काय टेक्निकल बाब आहे ते समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. त्याचं कौतुक तर बाजूला राहिलं किंवा त्यांना पाठिंबा द्यायचं तर बाजूलाच राहिलं. उलट रोहीत पवार हा स्वतःच्या स्वार्थाकरतीच करतोय किंवा राजकीय स्वार्थात पोळी भाजायची आहे. आपले राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसमधून भारतीय जनता पार्टीत गेलेले, उदाहरण म्हणतो मी त्यांचं नाव सांगतो आपल्याला.
नाही, तो प्रश्न आहेच माझा तो की राधाकृष्ण विखे पाटील म्हणतायत किंवा चंद्रशेखर बावनकुळे म्हणतायत, खरंच त्यांच्याकडे जर पुरावे असतील तर त्यांनी एजन्सीकडे द्यावेत, असं माध्यमापुढे येऊन बोलून त्यांनी.
हा हा काय तुमचं काय दुखतंय माध्यमापुढे त्यांनी गेल्यानंतर? तुम्हाला एवढ्या वेदना व्हायच्या काय कारणात? महाराष्ट्राच्या जनतेपुढे का झाला नको विषय? इन्व्हेस्टिगेशन काय तुम्ही म्हणता ते तपास यंत्रणा ज्या आहेत ना, ह्या सगळ्या तुमच्याच आहेत ना. आतापर्यंत या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेवर आल्यापासून कुठल्या गोष्टीचा तपास प्रामाणिकपणे झालाय? जनरल लोहियाच्या मृत्यूचं कारण समोर आलं का? किती वर्ष झाली? गंभीर स्वरूपात ते सगळा विषय तसाच तो अजून अर्धवट पडून आहे. असे मग भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही यंत्रणेवर महाराष्ट्र आणि देशाचा विश्वास नाही. त्यामुळे रोहीत पवार जर लोकांच्या समोर जात असतील, लोकांच्या समोर प्रश्न उपस्थित करत असतील, लोकांच्या डोक्यामध्ये ही सगळी तांत्रिक काय गडबड केली हे जर सांगत असतील तर तुम्हाला दुखवायचं काय कारण? हे जर गुपचूप जावा, तपास यंत्रणेकडे द्या, का तुम्ही असं म्हणणारे कोणात? असाही मोठा प्रश्न आहे गोपाळराव. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण जेव्हा बघतो तेव्हा मग तुम्ही आता म्हटल्याप्रमाणे दाल मे कुछ काला है.
रोहित पवारांचे काका म्हणजे शरद पवारजी एक मोठे धुरंधर नेते आहेत. त्यांनी एक अपघात झाला त्याला अजितदादांचा एक स्टेटमेंट दिलं पत्रकार की हा घातपात नसून अपघातच आहे. मग ही म्हणजे असं पवार साहेबांना असं म्हणण्याचं काय कारण काय, असा प्रश्न निर्माण झालाय ना.
बघा, खूप छान प्रश्न आहे. आपण शरद पवार साहेबांना म्हणजे आपल्याला शरद पवार फार कळले असं नाही, पण आतापर्यंत जे त्यांच्या राजकीय धोरणांना, त्यांच्या सगळ्या गोष्टीला आपण ओळखतो, की त्याच दिवशी नेमकं सकाळी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की हा घातपात आहे.
ममता बॅनर्जी
वातावरण बारामतीमध्ये लाखो जनसमुदाय जमला होता, लाखोचा म्हणजे पाय ठेवायला सुद्धा बारामतीमध्ये त्या दिवशी जागा उरलेली नव्हती. आणि मग ही बातमी येऊन धडकली, ममता बॅनर्जीचं स्टेटमेंट. राज्याच्या एका राज्याची मुख्यमंत्री एक स्टेटमेंट करते तेव्हा काहीतरी भानगड असली पाहिजे अशी भावना तिथे उपस्थित झालेल्या आणि दादांच्या दुःखद निधनानं वेडेपिशे झालेल्या लोकांच्या मनामध्ये त्या क्षणाला तिथे निर्माण झालेली होती की आमच्या दादांचं असं काय केलं. अशा वेळेला शरद पवारांनी ते स्टेटमेंट केलं की लोकांनी थोडस शांत राहिलं पाहिजे, अन्यथा अनर्थ घडला असता. मोठमोठे नेते ते अंत्यविधीला येणार होते.
म्हणजे असं आपल्याला म्हणायचं का, गोपीनाथराव मुंडे ज्यावेळेस निधन झालं त्यांचं, परळीमध्ये ज्यावेळेस त्यांचा अंत्यविधी कार्यक्रम चालू होता त्यावेळेस अशीच दगडफेक झाली आणि एक मोठ्या प्रमाणात रोष तसा अमित शहा येणार होते.
अहो, अमित शहा येणार होते किंवा देशाचे मोठे मोठे नेते येणार होते, राज्याचं अख्खं मंत्रिमंडळ येणार होतं, सगळे आमदार होते, सगळे खासदार होते, कर्नाटक राज्यातून लोक आले होते, आंध्रातून आलते, तामिळनाडूमधून लोक आलते, दिल्लीतून लोक आलते, उत्तर प्रदेशमधून लोक आलते, सगळे देशातले VIP दादांच्या अंत्यदर्शनासाठी आले होते. आणि अशा वेळेला काही घडलं असतं तर हे घडू नये, लोकांच्या भावना अधिक चेतून जाऊ नयेत किंवा लोकांच्या मनामध्ये असं काही दुष्कृत्य करण्याची त्यांची मानसिकता घडू नये, या हेतून ते विधान ते त्यांनी त्या क्षणाला केलं होतं.
अच्छा, म्हणजे आपल्याला असं म्हणायचं का जाणून केलं होतं ते?
हो, ते अनेक मुंबई बॉम्बस्फोट मध्ये सुद्धा
हो, त्यावेळेस पण तसं पडले ते.
त्यांनी बॉम्बस्फोट जेवढ्या गल्लीमध्ये झाला त्याच्यापेक्षा त्यांनी 2 गल्ल्या वाढवल्या होत्या.
हो,
कारण काय होतं की
मुस्लिम बहुल होते.
म्हणजे त्यांनी हिंदू बहुलमध्येच बॉम्बस्फोट झालेत असं नाही, तर मुस्लिम बहुल एरियामध्ये सुद्धा बॉम्बस्फोट झालेत. हे विधान जर त्यांनी त्या दिवशी केलं नसतं तर काय घडलं असतं मुंबईमध्ये? तिथे वेगळी दंगल पेटली असती मुंबईमध्ये. शरद पवार आहेत ते, याला जाणता राजा म्हणतात की कसल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी काय स्टेटमेंट केलं पाहिजे. पुन्हा का बोलत नाहीत शरद पवार? रोहितला का सांगत नाहीत आज, ए थांब, असं काय नाही, तो अपघात आहे, बरोबर आहे? किंवा प्रेस
आणि सुप्रिया सुद्धा समर्थन करतायत ना रोहितचं.
करतायत ना, का करतायत?
म्हणजे
किंवा जैन पण समर्थन केलं, का केलं?
म्हणजे त्यांनी शरद पवारांशी चर्चा करून केलेले असणार ना,
हे ठरवून म्हणजे समाजामध्ये असंतोष निर्माण होऊन त्यांच्या हातून काही चुकीचं घडू नये, बारामतीचं नाव खराब होऊ नये. देशातले हजारो मोठे नेते तिथे आले, त्यांच्या येण्याला काही म्हणजे गालबोट लागू नये, एवढा विचार करणारा हा मोठा नेता आहे.
गालबोट लागून.
म्हणून त्यांनी स्टेटमेंट केलं. ते जर त्यांनी त्या स्टेटमेंटवर ते जर कायम असते तर आज रोहीत पवार प्रेसच्या समोर आलेच नसते ना, बोलले किंवा याची चर्चाच पुढे झाली नसती.
बोलले नसते.
ज्या अर्थी ते स्टेटमेंट त्यांनी केवळ लोकांचा उद्रेक होऊ नये यासाठी केलेलं गोपाळ ते स्टेटमेंट होतं. आणि आपण हा खुलासा पहिल्यांदा करतोय. महाराष्ट्रामध्ये हा खुलासा आपण तेवढ्या पहिल्यांदा करतोय आणि तो सुद्धा व्यवस्थितपणानं करतोय की तुम्ही ते शरद पवार असं कसं म्हटले होते, त्याचं कारण ही कारण आहे.
पहिल्यांदाच होतोय.
आणि राजकारणामध्ये काही विपरीत घडू नये यासाठी जाणत्या नेत्याने काय स्टेटमेंट केलं पाहिजे हे सगळ्या देशातल्या लोकांनी शरद पवाराकडून शिकावं.
म्हणजे मुरब्बीपणा त्यांचा शिकायला पाहिजे.
तो मुरब्बीपणा,
तो मुरब्बीपणा योग्य वेळी त्याने हे केला.
बरोबर बरोबर.
ajitpawar यांच्या घातपाती निधनाला जवळपास आज 23 दिवस उलटलेले आहेत. अजून देखील त्यांचा घात की अपघात ह्या खरी माहिती पुढेच आली नाही.
किती गंभीर आहे. 23 दिवस जर होत आहेत आणि राज्य शासनाच्या अखत्यारीत असलेली तपास यंत्रणा, राज्य शासनाच्या, केंद्राला अजून थोडा आपण 5 दिवस 10 दिवस वेळ देऊ, ती सुद्धा पुढे येत नाही. काय कशा पद्धतीचा तपास चालू आहे? तुम्ही blackbox जो आहे तो जळालाय म्हणता, यापेक्षा दुर्दैव मोठं काय आहे? 1100 डिग्री सेल्सिअसला सुद्धा तेवढ्या तापमानामध्ये तो blackbox जळत नाही असं अनेक तज्ञांनी म्हटलंय. मग तो जळाला कसा? त्याचा डेटा कलेक्ट का होत नाही? त्याची माहिती समोर काय येत नाही? या सगळ्या गोष्टी संशयास्पद आहेत. मूळ मुद्द्यावर की प्रत्येक गोष्ट संशयात चालली, त्यामुळे भाजपला राग येतोय, त्यामुळे भाजपच्या नेत्यांना राग येतोय. कुणाचा? रोहित पवारांचा. की रोहित पवारांची काय गरज आहे करायची? गरज का नाही? अजित दादा सारखा महाराष्ट्राचा एवढा मोठा नेता जर अशा पद्धतीनं त्यांचा काही घातपात झाला असेल आणि त्यात त्यांचा अंत झाला असेल, प्रश्न उपस्थित करू नयेत, बोलू नये, चुप बसावं घरात रोहित पवारांनी, कोणीच काही बोलू नये. जे असं दादांचा अपघात झाला शांत, असं कसं असू शकतं? रोहित पवार लढत, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, रोहित पवारला आपण ओळखतो. रोहित पवार असं चुकीचं काही घेऊन जात नाही. त्यानंही त्याच्या आजोबाकडूनच पूर्णपणे दीक्षा घेतलेली आहे.
बाळकडू बाळकडू त्यांच्याकडनं.
हा, तो काही फेल जाणारा मनुष्य नाही. महाराष्ट्रामध्ये त्याही कार्यकर्त्याला भविष्यामध्ये खूप मोठं भविष्य आहे. आज नसेल भले नसेल, तो जबाबदार आहे, जबाबदारीने बोलतो, योग्य स्टेटमेंट करतो, हातात कागद घेऊन बोलतो, असा वेग काही बडबडतो नक्कीच करत नाही.
कुठलाही विमान अपघात झाला तर ते त्याची नोंद त्या ब्लॅक बॉक्समध्ये होते म्हणतात, आणि हा तर blackbox जळालाय म्हणतात. मग आता रोहित पवारांनी हास्यास्पद आहेच, आणि रोहित पवारांनी आता आंतरराष्ट्रीय तपास यंत्रणेकडे याचा तपास जावा असं मागणी केली.
हेच हास्यास्पद आहे. बघा, blackbox जो असतो त्याला कुठे ठेवलं जातं?
ते जहाजाच्या टेलमध्ये किंवा विमानाच्या शेपटीमध्ये.
शेपटीमध्ये असतो ते.
कुठलेही विमान कोसळले किंवा असा जर अपघात घडला तर जवळपास 90% सेफ्टीला काही होत नाही, म्हणजे त्याच्या टेलला काही होत नाही. त्यामुळं तो एक blackbox तिथे ठेवला जातो.
blackbox.
आता हे बघा, आपण baramati जाऊन त्या सेफ्टीला काय झालंय का विमानाच्या? मग तुमचा ह्या एवढा महत्वाचा बॉक्स असलेला जळाला कसा? त्यातला डेटा का कलेक्ट होत नाही? हे 2-4 दिवसात व्हायला पाहिजे होतं. 23 दिवस झाले, अजून काहीच होत नाही. हा सगळा गंभीर प्रकार आहे. होत नाही का केलं जात नाही? तपास ते काय म्हणतो आपण त्याला, डेटा कलेक्ट होत नाही का कलेक्ट केला जात नाही, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि ते स्वाभाविकही आहेत.
आता समारोपाकडे जाताना पाटील सर, आमच्या प्रेक्षकांना अशी उत्सुकता लागून राहिलेली आहे की हा एकंदर घात का अपघात आहे, त्याचे प्रश्न तर त्यांना मिळत नाहीत आणि ह्या सगळ्या एकंदर प्रकरणाचा तपास कधी होणार किंवा ह्याच्यातनं काय बाहेर येणार याची उत्सुकता लागून राहिली आहे. तर समारोप करताना आपण काय सांगणार आहात?
आपण या सगळ्या गोष्टीकडं महाराष्ट्रातला एक नागरिक म्हणून जेव्हा बघतो, वर्तमानपत्र, माध्यम, रोहित पवारांची मुलाखती किंवा काही टेक्निकल बाबी सुद्धा समोर येत आहेत किंवा काही पायलट मंडळी त्या विषयावर भाष्य करतायत, हे जेव्हा आपण सगळेजण ऐकतो तेव्हा आता अशी खात्री 75% अधिक प्रमाणामध्ये खात्री बनत चाललेली आहे किंवा आपलं असं मत बनत चाललंय की हा अपघाताची शक्यता कमी आहे, घातपाताची शक्यता अधिक आहे. अशी वातावरण किंवा असं चित्र आज आपल्या समोर निर्माण झालेलं आहे.
प्रथमदर्शी असं वाटतं.
भविष्यामध्ये तपास यंत्रणेमध्ये काय येईल ते आपल्याला पूर्णपणाने पाहता येईल. बघा, महाराष्ट्राने आपण आव्हान करू महाराष्ट्राला. आता हे आव्हान ते भारतीय जनता पार्टीच्या भक्तासाठी नाहीत. ते म्हणते आम्हाला कशाला आव्हान करू राहिलं, आम्हाला तर असलं आवडतच नाही, त्यांच्यासाठी नाही. महाराष्ट्राने रोहित पवाराच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. रोहीत पवार एक अत्यंत महत्वाच्या विषयावर एकांड्या शिलादारासारखं लढतो आहे. आपली, तुमची, माझी, महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांची, जे की दादांवर प्रेम करणारे किंवा दादांसारखा एक अत्यंत मोठा नेता महाराष्ट्रातून गेल्याचं आणि महाराष्ट्राचं खूप नुकसान झाल्याचं ज्यांना ज्यांना वाटतं, अशा सगळ्यांनी पूर्णपणे रोहित पवारांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. भारतीय जनता पार्टीचे मंत्री काय म्हणतात, भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता काय म्हणतो, भारतीय जनता पार्टीचा आमदार काय म्हणतो, भारतीय जनता पार्टीचे ट्रोलर्स काय म्हणतात, यापेक्षा आपण खंबीरपणानं रोहित पवारांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. मला असं वाटतं, आम्हाला असं वाटतं, अनेकांना असं वाटतं की दाल में कुछ काला आहे आणि लवकरच ते आपल्या समोर येईल की नेमकं काय घडलेलं आहे आणि ते झाकून ठेवण्याचा प्रयत्न होतोय का आज इतकंच. अशाच विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.
धन्यवाद.